नमस्कार मित्रांनो, diploma course after tenth Maharashtra राज्य बोर्डाने नुकत्याच काही दिवसापूर्वी बारावीचा निकाल जाहीर केला होता. एकवीस मे दोन हजार चोवीसला इयत्ता बारावीचा निकाल जाहीर झाला असून इयत्ता दहावीचा निकाल हा आज सत्तावीस मे दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजता डिक्लेअर करण्यात येणार आहे. महाराष्ट्र राज्य बोर्डाच्या अधिकृत संकेतस्थळावर विद्यार्थ्यांना आपला निकाल पाहता येणार आहे. खरे तर गेल्या अनेक दिवसापासून दहावीचा निकाल कधी लागणार अशी विचारणा विद्यार्थी आणि पालकाच्या माध्यमातून केली जात होती. दरम्यान विद्यार्थ्याची आणि त्यांच्या पालकांची निकालाची आतुरता आज संपणार आहे. आज ठीक एक वाजता दहावीचा निकाल महाराष्ट्र राज्य बोर्डाच्या अधिकृत संकेतस्थळावर जाहीर केला जाणार आहे. परंतु दहावी झाल्यानंतर पुढे काय करावे असा देखील प्रश्न विद्यार्थी आणि पालकाच्या माध्यमातून उपस्थित केला जातोय. विशेष म्हणजे अनेकदा दहावीनंतर छोटा मोठा डिप्लोमा कोर्स करून लगेचच नोकरी हवी असते. दरम्यान आज आपण दहावीनंतर उपलब्ध असलेल्या वेगवेगळ्या डिप्लोमा कोर्सची माहिती थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आज आपण ज्या कोर्सची माहिती पाहणार आहोत ते कोर्स केल्यानंतर विद्यार्थ्यांना लगेचच नोकरी लागू शकते. विशेष म्हणजे हे कोर्स करून विद्यार्थी चांगल्या पगाराची नोकरी मिळवू शकतात. त्यामुळे जर तुम्हालाही दहावीनंतर लगेचच छोटा मोठा कोर्स करून नोकरी हवी असेल तर तुमच्यासाठी ही बातमी खूपच महत्त्वाची ठरणार आहे. तुमच्यासाठी हा व्हिडिओ खूपच महत्त्वाचा ठरणार आहे. चला तर मित्रांनो, पाहूया दहावीनंतर नेमके कोणकोणते कोर्स आपल्याला उपलब्ध आहेत. तर पहिला कोर्स आहे या ठिकाणी बघा, डिप्लोमा इन फोटोग्राफी. आपणा सर्वांनाच माहीत आहे की फोटोग्राफीमध्ये बऱ्याच प्रकारची करिअर मुलं हे घडवत असतात, तर हा सुद्धा डिप्लोमा आपण करू शकतो. त्यानंतर दुसरा आहे डिप्लोमा इन फॅशन डिझायनिंग. सध्याचे युग हे फॅशनचं आहे आणि या फॅशनच्या युगामध्ये हा जर डिप्लोमा आपण केला तर नक्कीच आपल्याला चांगल्या पगाराचा जॉब हा मिळू शकतो. त्यानंतर diploma in graphic designing, diploma in journalism म्हणजेच पत्रकारिता diploma, diploma in hotel management, इंग्रजी भाषेत डिप्लोमा म्हणजेच diploma in English, diploma in fine arts, diploma in digital marketing, diploma in elementary education, diploma in psychology. त्यानंतर आहे अकरावा diploma in bakery and and confectionery, diploma in makeup and beauty, मुलींसाठी विशेषतः हा महत्त्वाचा डिप्लोमा आहे. डिप्लोमा इन ज्वेलरी डिझायनिंग हा सुद्धा महत्त्वाचा आहे. Diploma in game designing, diploma in web designing, diploma in textile designing, diploma in animation designing, diploma in marine engineering, Diploma in event management, diploma in leather designing आणि शेवटचा आहे डिप्लोमा इन टेक्स्टाईल इंजिनिअरिंग. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण दहावी झाल्यानंतर कोणकोणत्या प्रकारचे डिप्लोमा हे करू शकतो हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतलं. व्हिडिओ आपल्याला आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि अधिक माहितीसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.